नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवारांचे अर्ज आले आहेत. त्यामध्ये suvarna sathe maharashtr vikas sena, usha kambale vanchit bahujan aaghadi, puja kotmire bhartiy janta party, reshma adgale N C P Sharadchandra Pawar, divyani raste N C P Ajit Pawar गट, uma gayakwad apaksh असे अर्ज आले आहेत. तसेच नगरसेवक पदासाठीही अर्ज आले आहेत. तर प्रभागनिहाय उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक अ युवराज शिवाजी दोरकर, डॉक्टर अक्षय तानाजी वायकर, सचिन तानाजी साळुंके. प्रभाग क्रमांक एक ब ज्योतिदेवी गणपतराव माने पाटील, उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, वैशाली धनाजी भोसले. प्रभाग क्रमांक दोन अ स्नेहा महादेव कावळे, जयश्री दीपक खंडागळे, प्रियंका लखन गायकवाड, वैशाली हिरा गायकवाड. प्रभाग क्रमांक दोन ब रणजितसिंह हंसाजीराव देशमुख, सचिन रामचंद्र देशमुख, बाबासाहेब गुलाब गायकवाड, सचिन जगन्नाथ शिंदे. प्रभाग क्रमांक तीन अ राजू रामा जाधव, तुषार वसंत लोंढे, विशाल प्रकाश मोरे. प्रभाग क्रमांक तीन ब नम्रता राहुल जगताप, उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, शोभा नागनाथ शिंदे. प्रभाग क्रमांक चार अ जावेद नबीलाल तांबोळी, विक्रांत तुळशीदास देशमाने, मोहसिन बाबू शेख, साजिद इब्राहिम सय्यद. प्रभाग क्रमांक चार ब योगिता रणजितसिंह देशमुख, प्रीती निलेश ननवरे, मंदाकिनी संजय पाडोळे. प्रभाग क्रमांक पाच अ नंदा बाळकृष्णा माने, रेश्मा इक्बाल तांबोळी, मुक्ताबाई सुरेश शिंदे. प्रभाग क्रमांक पाच ब यशवंत अर्जुन कळसाईत, दीपक सदाशिव सुत्रावे, अमोल बाळकृष्ण माने, सयाजी संग्रामसिंह मोहिते पाटील. प्रभाग क्रमांक सहा अ अनिता एकनाथ चव्हाण, ज्योती अनिल कुंभार, अक्षता सागर धोत्रे, उज्ज्वला शिवाजी विटकर. प्रभाग क्रमांक सहा ब उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, पृथ्वीराज मारुती अंबुरे, रणजित शंकर भोसले, किसन महादेव माने, गिरिराज गणपतराव माने पाटील. प्रभाग क्रमांक सात अ दीपाली सागर कसबे, देवयानी सुधीर रास्ते, अंकिता अंबादास पाटोळे, मृदुला महेश सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक सात ब तेजस युवराज गायकवाड, श्रीकांत शिवाजी दोरकर, क्रांतिसिंह किशोरसिंह माने पाटील, अनिल तानाजी साठे. प्रभाग क्रमांक आठ अ उज्ज्वला रमणलाल अडाणे, ज्योती अनिल कुंभार, दीपाली संतोष वाघमोडे. प्रभाग क्रमांक आठ ब योगेश प्रद्युम्न गांधी, गिरीश प्रभाकर शेटे, महेश केशव शिंदे, महेश धोंडीबा साळुंके. प्रभाग क्रमांक नऊ अ हिरा रामचंद्र खंडागळे, विक्रम शांतीलाल धाईंजे, राहुल रवींद्र लोंढे, आशुतोष अनिल साठे, संजय भजनलाल साठे. प्रभाग क्रमांक नऊ ब अंजना सुरेश साठे, जया उदय कांबळे, प्रतिभा विलासानंद गायकवाड, ज्योती हनुमंत सकट. प्रभाग क्रमांक दहा अ कोमल शशिकांत भोसले, मनीषा मोहन तिकडे, वैशाली हिरा गायकवाड. प्रभाग क्रमांक दहा ब किरण जयकुमार गायकवाड, कासिम अब्दुल रजाक तांबोळी, सिद्धार्थ नामदेव गायकवाड, विलास गणपत क्षीरसागर. प्रभाग क्रमांक अकरा अ दीपक किसन भोसले, सोमनाथ अरुण भोसले, आशुतोष अनिल साठे, नाशिक विठ्ठल सोनवणे. प्रभाग क्रमांक अकरा ब शीतल परशुराम बनपट्टे, श्रेया सोमनाथ भोसले, स्वाती राजू जाधव. प्रभाग क्रमांक बारा अ सीमा विजय एकतपुरे, दीपाली शेखर शेंडे, स्वाती राजेंद्र फुले. प्रभाग क्रमांक बारा ब अरुण सुधीर शहाणे, राहुल बबन जाधव, अजित विश्वासराव तोरसकर, अमरसिंह धनंजयराव देशमुख, शिवतेजसिंह उदयसिंह मोहिते पाटील. प्रभाग क्रमांक तेरा अ अलीम लतीफ बागवान, श्रीकांत चंद्रकांत आगलावे, दत्तात्रय सुरेश कांबळे, अमित चंद्रकांत टिळेकर, नामदेव विठोबा गलांडे, अजित गंगाधर भागवत, स्वरूप श्रीमंत शिंदे. प्रभाग क्रमांक तेरा ब जयश्री संजय एकतपुरे, सोनाली विशाल कदम, सुवर्णा गणेश गाजरे, उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, सना अझरुद्दीन शेख.